जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार तालुका भाजपतर्फे जिल्हाधिकाऱ्यांसह जिल्हा कृषी अधिकारी व तहसीलदार यांना शेतकऱ्यांना ताबडतोब भरपाई द्या, आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष दीपक पाटील यांनी निवेदन दिले. नंदुरबार जिल्ह्यासह तालुक्यात व शहर परिसरात परतीच्या वादळी पावसाने धुमाकूळ घालून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान केलेले असतानाच आता पुन्हा अवकाळी पावसाने लागोपाठ तडाखा देऊन शेतीचे प्रचंड नुकसान केले आहे. या पार्श्वभूमीवर तातडीने पंचनामे करून व मदत मिळवून देऊन संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर आधार द्यावा, अशी मागणी राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाचे नंदुरबार तालुकाध्यक्ष दीपक पाटील, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण पाटील आदींनी निवेदनाद्वारे केली आहे. नंदुरबार तालुक्यातील पूर्व भागात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकरी राजा आर्थिक संकटात सापडला आहे. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून नेला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ पंचनामे करून मदत मिळावी, या मागणीचे निवेदन राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष दीपक पाटील, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत परिसरातील शेतकऱ्यांच्या वतीने नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्यासह जिल्हा कृषी अधिकारी सी के ठाकरे तसेच नंदुरबार तहसीलदार प्रदीप पवार यांना देण्यात आले आहे.
बरोबर तिघ गावांमध्ये ॲडिशनल चार्ज दिलेला आहे ऑलरेडी, परंतु त्यांना आणखी दुसरे कोणीतरी डेप्युटी.
याप्रसंगी भालेर गावचे सरपंच चंद्रशेखर पाटील, खोंडामळीचे दिनेश पाटील, नगावचे सरपंच हर्षल पाटील, कंद्रे गावाचे सरपंच लोटन पाटील, शिंदगव्हाणचे भरत पाटील, भालेर गावातील शेतकरी बन्सीलाल पाटील, जुनमोहिदे येथील शेतकरी जगदीश पाटील, नगाव येथील शेतकरी हिम्मत पाटील, तिसी गावातील शेतकरी भगवान पाटील, शेतकरी ज्ञानेश्वर पाटील यांच्यासह परिसरातील शेतकरी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
काल दिनांक सव्वीस रोजी रात्री जो पाऊस झाला, तर या पावसामुळे शेतकऱ्यांचं अतिशय हातातोंडातला घास गेलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावरती पिकांचं नुकसान झालेलं आहे. या संदर्भात आदरणीय कलेक्टर महोदया मॅडमांना आज आम्ही अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे ते आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब, त्याचबरोबर माजी खासदार आदरणीय डॉक्टर हिनाताई गावित, माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय डॉक्टर सुप्रियाताई गावित यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कलेक्टर मॅडमांना निवेदन दिलेलं आहे. आणि हे निवेदन देऊन आमच्या शेतकऱ्यांची मागणी आहे की जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कापूस असेल, मिरची असेल, मका असेल, कांदे असतील, ज्वारी असेल, बाजरी असेल, या सगळ्या पिकांचं खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. आणि आम्ही शेतकऱ्यांमार्फत एक प्रशासनाला विनंती करतो की याच्या जी भरपाई आहे ही भरपाई आम्हाला तात्काळ मिळावी, कारण आपल्या नंदुरबार तालुक्यामध्ये अगोदरच पाऊस हा चांगला झालेला नव्हता आणि त्याच्यामुळे पहिलेच पीक जे होतं हे बरोबर नव्हतं, पण शेतकऱ्यांनी त्यांच्या मेहनतीतून जे काही त्यांच्या विहिरीला थोडंफार पाणी होतं त्याच्यातून पीक हे वाचवलेलं होतं आणि हे पीक वाचवून आता तो घास तोंडाशी आलेला होता आणि या ज्या अवकाळी पावसाने मात्र तो देखील शेतकऱ्यांच्या तोंडातून घास हिरावून घेतलेला आहे. म्हणून प्रशासनाला आमच्या या सगळ्या शेतकरी बांधवांकडून विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर शासनामार्फत भरपाई मिळावी अशी आम्ही विनंती करतो.